लोकांना आरक्षणातून वगळण्याचा निर्णय आता सरकारला घ्यावा लागेल, सर्वोच्च न्यायालयाचं मोठं विधान. हे ऐकून बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, आता आहे त्यांचं आरक्षण रद्द होणार का? का सरसकट सर्वांनाच आरक्षण मिळणार? तर मित्रांनो, जाणून घेऊयात सर्वोच्च न्यायालयानं याबाबतीत काय म्हणणं आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वोच्च न्यायालयानं मागील 75 वर्षात आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे आणि इतरांशी स्पर्धा करण्यासाठी सक्षम आहे अशा व्यक्तीस आरक्षणाच्या लाभापासून दूर ठेवायला हवं असं सुचवताना याबाबतचा निर्णय सरकारला घ्यावाच लागेल असं स्पष्ट केलंय. न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठानं मागील वर्षी ऑगस्टमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय घटनापीठानं दिलेल्या निकालाचा संदर्भ देत हे मत मांडलं. मागील 75 वर्षाचा विचार करता ज्या व्यक्तीनं आरक्षणाचे फायदे घेतलेत आणि आता ती व्यक्ती इतरांशी स्पर्धा करू शकते अशा व्यक्तीस आरक्षणापासून दूर ठेवावं असं आमचं मत आहे. मात्र याबाबतचा निर्णय कार्यकारिणी आणि विधिमंडळानं घेतला पाहिजे असं न्यायमूर्ती गवई यांनी नमूद केले. दरम्यान राज्यांना अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरण करण्याचा घटनात्मक अधिकार आहे, जेणेकरून सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना त्यांच्या विकासासाठी आरक्षण देता येईल असं घटनापीठानं बहुमतानं दिलेल्या निर्णयात म्हटलं होतं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.